मिरज विधानसभासाठी एकशे त्र्याऐंशी कोटीचा विकास निधी खेचून आणला. शासकीय नि रुग्णालय नर्सिंग कॉलेज मंजूरने गरीब विद्यार्थ्यांना दिलासा. सुपर स्पेशालिटी रुग्णालय मागणीचा मार्ग मोकळा. SANGLI जिल्ह्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाचे स्वतंत्र अधीक्षक अभियंता कार्यालयासाठी पाठपुरावा सुरू, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांची माहिती. मिरज विधानसभा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी महायुती सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा सुरू ठेवत विकास निधीची गंगा अखंड ठेवली आहे. विधानसभा क्षेत्रातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी एकशे त्र्याऐंशी कोटीचा विकास निधी त्यांनी खेचून आणला आहे. आज मिरज शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली. शंभर प्रवेश क्षमतेचे B S C nursing college पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून मंजूर झाल्याने प्रवेश घेणाऱ्या गरीब विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. आज वैद्यकीय अधिष्ठाता रुपेश शिंदे, मेट्रन शहाणे यांच्यासह नर्सिंग स्टाफने पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे एकशे सत्तावीस कोटी चव्वेचाळीस लाख सेहेचाळीस हजार रुपये निधीचे अद्ययावत दोनशे बेडचे सुपर स्पेशालिटी रुग्णालय उभारण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिली असून हा प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. मिरज SANGLI रस्त्यावरील रेल्वे उड्डाणपूल मुदत संपल्याने नवीन उड्डाणपूल मागणी करत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी रेल्वेमंत्री वैष्णव यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला आहे. निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन रेल्वेमंत्री वैष्णव यांनी दिल्याचे सांगितलं आहे. बेडग रस्त्यावरील रेल्वे गेट नंबर सत्तर येथे रेल्वे ओव्हरब्रिज बांधण्यासाठी त्याचीही मागणी मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आली आहे. कोल्हापूर व SANGLI या ठिकाणी एकच सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यरत असून ते कोल्हापुरीचे कार्यरत आहे. SANGLI जिल्ह्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कामासाठी प्रत्येक वेळी अधीक्षक अभियंता कोल्हापूर येथे जावे लागते, त्यामुळे कामास विलंब लागत असून SANGLI सार्वजनिक बांधकाम, पश्चिम SANGLI सार्वजनिक बांधकाम व मिरज या तीन विभागासाठी स्वतंत्र अधीक्षक अभियंता कार्यालय मिरज येथे करण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा पाठपुरावा सुरू असल्याची माहिती यावेळी दिली आहे.
प्रेस घेत असताना खूप आनंद होतो की केंद्राच्या माध्यमातून आणि महाशासनाच्या माध्यमातून केंद्रात मोदी सरकार आणि राज्यामध्ये eknathshinde मुख्यमंत्री, devendrafadnavis उपमुख्यमंत्री दादा यांच्या माध्यमातून आज आमच्या मिरज मतदारसंघाला स्पेशल म्हटलं तर मिरजचं शासकीय वैद्यकीय हॉस्पिटल्स ह्या हॉस्पिटलला भरभरून पैसे दिले, त्याबद्दल मी दोन्ही शासनाचे, महाशासन केंद्र शासनाचे मी प्रथमतः मी आभार मानतो. आज वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज येथे एक सबस्ट्रॅक्शन विथ इक्विपमेंट्सचं आम्हाला मान्यता मिळाली, त्याची त्याची चाळीस कोटी ऐंशी लाख आहे. ई डब्ल्यू एस कोट्यातून पन्नास जागांची वाढ मिळाली आम्हाला, त्यामध्ये आम्हाला छप्पन कोटी चव्वेचाळीस लाख आले. शंभर प्रवेश क्षमतेचे B M S nursing college B S C nursing college आम्हाला मिळालं, त्यासाठी सत्तेचाळीस कोटी चौऱ्या चौऱ्या चव्वेचाळीस लाख आले. सुपर स्पेशालिटीचा हॉस्पिटलचा प्रस्ताव हा महाशासनानं पॉझिटिव्ह शिफारस करून केंद्राला पाठवला. मी दिल्लीला जाऊन केंद्रीय आरोग्यमंत्री त्यांना मी भेट दिली आणि त्यांना आम्ही विनंती केली की आम्हाला पाहिजे. ते म्हणले काही अडचण नाही आहे, आपण हे तुम्हाला ताबडतोब द्यायची आम्ही व्यवस्था करू. तर त्यासाठी जवळजवळ तीनशे छत्तीस कोटी आम्हाला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आमच्या मिरजेला आमच्या हॉस्पिटलच्या बाजूला असावं त्या दृष्टिकोनातून त्याचाही प्रस्ताव मान्यतेच्या स्तरावर आहे. बेडा रस्त्यावर रेल्वे गेट सत्तर रेल्वे पूल बांधण्यासाठी मध्ये मी प्रेस दिले होते त्यामध्ये की हा रेल्वे पूल बांधायला पाहिजे. अगोदर आम्ही प्रस्ताव टाकला होता, त्यानंतर त्या प्रस्तावाला त्या अधिकाऱ्यांनी डोकं चालवलं, अंडरग्राऊंड केला, अंडरग्राऊंड केला, कॉन्ट्रॅक्ट झाला, टेंडर फायनल झालं, कॉन्ट्रॅक्टला ऑर्डर दिली, ऑर्डर दिलं समजल्यानंतर त्या परिस्थितीमध्ये पण मी दिल्लीला जाऊन ते कॅन्सल केलं आणि ओव्हरब्रिजचा प्रस्ताव आम्ही ताबडतोब करा असं सांगितलं. आणि ओव्हरब्रिजचा प्रस्ताव तयार केल्यानंतर आज त्याची किंमत एक्केचाळीस कोटी चव्वेचाळीस लाख. रेल्वे मंत्र्यांच्याकडे आम्ही भेटलो आणि रेल्वे केंद्रीय मंत्र्यांना भेटले की त्यांनी सांगितलं, दानवे साहेबांनी सांगितलं की ताबडतोब तुम्हाला हा बोर्डमध्ये आहे प्रस्ताव, बोर्डमध्ये आम्ही ताबडतोब तुम्हाला सँक्शन देऊ असं सांगितलं गेलं. फायली तयार झाल्या पी डब्ल्यू डीच्या की त्या सगळ्या कोल्हापूरला जातात. विशेष अधीक्षक ऑफिस हे कोल्हापूरला आहे, तर ते आमच्या मला सेपरेट इथं SANGLI ला असावं, कारण आमच्या कामासाठी प्रत्येक वेळा कोल्हापूरला फाईल कमीत कमी पंधरा दिवस फाईल जायला, फाईल यायला त्या साहेबांना वेळ मिळायला पंधरा जातात, त्यामुळे ते डिले होत असेल. तर आमची मागणी आहे की ते आम्हाला ताबडतोब आम्हाला SANGLIला आणि मिरजेच्या ठिकाणी ताबडतोब ते द्यावं. आता तुम्ही इथलं मिरजेचं सब डिव्हिजन ऑफिस बांधताय, त्याच्यावरती जर आणखी बांधलं एखादं ऑफिस तर ते त्यांचं ऑफिस पण तिथं एशियामध्ये होईल, दोन्ही कामं तातडीनं घंट्या घंट्यात होतील. त्यामुळे ते आमची मागणी आहे पहिल्यापासून आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करतो. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.